नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते.
तर आज आपण गौरी गणपती विशेष फराळामधील तिसरा पदार्थ म्हणजे इन्स्टंट जाळीदार अनारसे कसे बनवायचे ते बघणार आहोत. अनारसे म्हटले म्हणजे त्याचे तांदूळ आपल्याला तीन दिवस भिजवायचे, त्यानंतर पंधरा दिवसांनी ते पीठ फर्मेंट होतं, अशी एक मोठी प्रोसेस असते. पण आज आपण आहे ना अगदी जाळीदार झटपट असे हे अनारसे बनवले आहे. यासाठी पीठ फर्मेंट करण्याची गरज नाही आहे, अगदी वेळेवर हे पीठ तयार करून तुम्ही बनवू शकता. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा.
चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
सगळ्यात आधी बघा, कुठल्याही मेजरिंग कपाने किंवा वाटीने तुम्हाला तांदूळ मोजून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी तांदूळ कोणते घ्यायचे, कुठलेही जुने तांदूळ यासाठी तुम्ही वापरू शकतात. मी या ठिकाणी रेशनचे तांदूळ घेतले आहे. एक कप मी या ठिकाणी तांदूळ स्वच्छ तीन पाण्याने धुवून घेतले आहे आणि यामध्ये आता पुरेसं पाणी टाकायचं आहे. अगदी रात्रभरासाठी जरी तुम्ही हे तां पाण्यामध्ये भिजत घातले तांदूळ तरी चालेल, पण मी हे पाच ते सहा तास पाण्यामध्ये भिजवून घेतले आहे. एक पाच ते सहा तास झाले आहे. आता तांदूळ पूर्णपणे चा चाळणीमध्ये असे निथळून घ्यायचे. एक दहा पंधरा मिनटं असे निथळत ठेवायचे म्हणजे पाणी सगळं यातलं निघून जातं. आता एखाद्या कॉटनच्या रुमालावर हे फॅनखाली आपल्याला सुकवून घ्यायचे आहे. फक्त हे तांदूळ उन्हात सुकवायचे नाही हे लक्षात असू द्या. फॅनखाली व्यवस्थित आपल्याला हे सुकवून घ्यायचे आहे. थोडेसे असे ओलसर असतात, हे पूर्णपणे असे कडकडीत सुकवायचे नसतात. आता आपण हे मिक्सरवर फिरवून घेणार आहोत. तर मिक्सरवर फिरवताना मी छोट्या भांड्याचा शक्यतो वापर करते, म्हणजे याचं पीठ अगदी बारीक आपलं तयार होतं. तर मी हे पीठ मिक्सरवर फिरवून घेते. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निःशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, असं पीठ याचं थोडंसं ओलसरच असतं हे पीठ. आता मात्र आहे ना एक असा मोठा बाऊल घ्यायचा, त्यावर एक मैदा चाळण्याची जी चाळणी असते ना त्यामध्ये हे पीठ दळलेलं टाकायचं आणि आता आपल्याला याला असं चाळून घ्यायचं आहे. आणि दोन बॅचेसमध्ये मी हे चाळून घेणार आहे. राहिलेला जो रवा आहे ना तो पुन्हा आपल्याला एकदा मिक्सरवर फिरवून घेतला तरी चालतो, किंवा मग तुम्ही इडलीच्या जे आपलं रवा असतो त्यामध्ये टाकलं तरीही चालेल. आता मेजरमेंट खूप महत्त्वाचं आहे. बघा, हे जे पीठ आहे ना ते मोजून घ्यायचं आहे एखाद्या वाटीने किंवा मेजरिंग कपाने. तर एक साधारण तुम्ही बघू शकताय दोन कप आपलं ह्या ठिकाणी हे पीठ तयार झालं आहे आणि असं थोडीशी याची मूठ वळली जाते इतपत ते ओलसर आहे. आता आपण इथे दोन कप तांदळाचं पीठ घेतलं आहे, त्यासाठी आपल्याला एक कप बारीक चिरून घेतलेला गूळ घ्यायचा आहे. तो आपल्याला कढईमध्ये टाकायचा आणि दोन चमचे यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर गुळाचं प्रमाण व्यवस्थित घेणं खूप गरजेचं आहे. तर डिस्क्रिप्शनमध्ये मी हे वजनी किती घ्यायचं हे सुद्धा तुम्हाला डिटेलमध्ये सांगेल, म्हणजे तुमचं प्रमाण चुकणार नाही. तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही नक्की बघा. आता याचं रेग्युलर जसं आपण गूळ मंद आचेवर मेल्ट करतो तसा सुरुवातीला तो मेल्ट करायचा. एकदा का याला असे बबल्स यायला लागले की मग आपल्याला हा पाक चेक करत राहायचा आहे. तर चेक करताना बघा, मी तुम्हाला दोन तीन वेळेस पाण्यात टाकून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. अजून हा पाक खूप कच्चा आहे, आपल्याला थोडासा हा घट्ट होऊ द्यायचा आहे. हे बघा, असे याची ना अशी गोळी तयार झाली पाहिजे. खूप पक्की ही गोळी नाही आहे, पण अशी याची छान गोळी तयार होते इतपत तो आपण शिजवून घेतलेला आहे. अजून दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा पाक जसा तयार होतो ना तो घट्ट व्हायला लागतो आणि याला मोठे बबल्स यायला लागतात, इतपत तो शिजवायचा आहे. आता यामध्ये थोडं थोडं करत तयार केलेलं तांदळाची पिठी टाकून घ्यायची आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करायचं. सुरुवातीला हे मिश्रण आपल्याला पातळ दिसतं, पण जसं ते असं मिळून येतं ते घट्ट व्हायला लागतं. आता आपण यामध्ये ना थोडंसं पाव चमचा इतकं तूप टाकूयात. खूप जास्त तूप टाकू नका, नाही तर अनारसे जेव्हा आपण तळायला घेतो तेव्हा ते विरघळू शकतात. त्यामुळे अगदी पाव चमचा इतकं साजूक तूप टाका. आणि आता थोडासा वेलदोडा मी आणि जायफळ टाकणार आहे. जायफळ टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल, पण जायफळ टाकल्यामुळे या अनारस्यांची चव अजूनच छान लागते. आता हे छान मिक्स करायचं आणि एका ताटामध्ये रूम टेम्परेचरवर पूर्णपणे गार करायला ठेवायचं आहे. याआधीसुद्धा मी तुम्हाला गौरी गणपती विशेष फराळाच्या रेसिपी शेअर केल्या आहेत, तर पूनम बेसिक रेसिपीवर जाऊन नक्की तुम्ही सर्च करा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देईल, तिथे जाऊन तुम्ही नक्की बघा. आता बघा असं मस्त हे थोड्या वेळानंतर रूम टेम्परेचरवर गार झालं की असं हे घट्टसर हे मिश्रण तयार झालं आहे. अगदी थोडंसं पाव चमच्यापेक्षाही कमी साजूक तूप लावून मी हे छान सॉफ्ट होईपर्यंत मळून घेणार आहे. आता याला आहे ना असे छोट्या छोट्या गोळ्या आपल्याला याच्या करून घ्यायच्या आहे. अगदी सॉफ्ट मस्त हे मिश्रण आपलं या ठिकाणी तयार झालेलं आहे. आता तुम्हाला कितपत छोटे मोठे अनारसे करायचे त्यानुसार तुम्ही याचे गोळे तयार करून घेऊ शकतात. आणि आता मी यावर खसखस टाकून हे थापून घेणार आहे. थोडीशी खसखस टाकायची आहे. तुम्ही यासाठी रवा वापरू शकतात किंवा तुम्ही मग तिळाचा सुद्धा वापर करू शकतात, पण माझ्याकडे खसखस होती तर मी हे सगळे अनारसे खसखस लावूनच तयार करून घेणार आहे. असे छान बोटाने आपल्याला हे सरकवत जायचे आहे. पातळ असे याचे अनारसे करायचे, खूप जाडही ठेवू नका. आता इथे तेल मी गरम करून घेतलं आहे. तुम्ही साजूक तूप किंवा डालडा तूपसुद्धा घेऊ शकतात. तेल गरम आहे मीडियम फ्लेमवर. एकदा का अनारसं टाकलं की मग आपल्याला झाऱ्याने असं त्याच्यावर तेल सोडत जायचं आहे. आणि दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. तेल व्यवस्थित मात्र गरम करून घ्या, नाही तर अनारसं आपलं विरघळू शकतं. त्यामुळे तेलाचं टेम्परेचर खूप महत्त्वाचं आहे. आणि अनारसं कधीही एकाच साईडने तळायचं असतं. अनारसं तळलं गेलं की बघा असं जाळीमध्ये काढायचं, म्हणजे एक्स्ट्रा जर तेल यामध्ये गेलं असेल तर ते निघून जातं. आता मी तीळ लावून तुम्हाला हे अनारसं तयार करून दाखवणार आहे. हे अनारसे अशा प्रकारे सरकवत सरकवत आपल्याला थापून घ्यायचे आहे. थोडंसं हाताला तूप लावून सरकवले ना तरीही चालेल. आणि आता जी तिळाची किंवा खसखसीची बाजू आहे ती तेलाच्या वरच्या साईडने आली पाहिजे, हे लक्षात असू द्या. छान गोल्डन रंग आला की हे आपल्याला काढून घ्यायचे आहे जाळीमध्ये, किंवा मग असंच साईडला तुम्ही कढईमध्ये हे असे उभे करून ठेवले तर एक्स्ट्रा तेल त्यातलं निघून जातं. तर एवढ्या प्रमाणामध्ये माझे साधारण पंचवीस अनारसे तयार झाले होते, जे मी आता पूर्णपणे गार झालेले आहे तुम्हाला पॅकिंग करून दाखवणार आहे. तुम्ही सुद्धा करून बघा असे अनारसे रेसिपी. तर कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.